आज आपण बोलणार आहोत आई वडिलांच्या मानसिक आरोग्याचा मुलांवर कसा परिणाम होतो. अंगणवाडीतली मुलं पाहिली आहेत? छोटी छोटी, 3.5 वर्षाची, कधी 2-2.5 वर्षाची. आजकाल लवकर जातात ना अंगणवाडीत. सॉरी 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 सॉरी, अंगणवाडी नाही म्हणायचं मला, मला म्हणायचंय किंडरगार्टनमधली, ज्युनियर KG मधली, सिनियर KG मधली. खरं तर प्रत्येक मूल हे एक घर असतं. मुलांची वागण्याची पद्धत, खाण्याची पद्धत, बसण्याची पद्धत, आवडी निवडी, डबा देणं, डबा न देणं, हे सगळं मुलांचं वागणं दाखवतं, ते प्रत्येक घर दाखवतं. मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट, समुपदेशक म्हणून बारामतीमध्ये मानसिक आरोग्यावर काम करते. आज आपण बोलणार आहोत आई वडिलांच्या मानसिक आरोग्याचा मुलांवर कसा परिणाम होतो. तर मी सांगत होते, या लहान मुलांच्या प्रत्येक वागण्यामधून त्यांचं एक घर दिसतं. मुलं जर समजूतदारपणे वागत असतील तर आई वडील, आजी आजोबा त्यांच्याशी कसं वागतायत हे कळतं. जिथे एकाच घरामध्ये 3.5 वर्षाचं मूल आहे आणि नुकतंच एक लहान बाळ आलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचदा मुलं जास्त आक्रमक होतात, हातातली वस्तू काढून घेतात, चिडचिडेपणा करतात, वागण्यातला बदल जाणवतो. हे का होतं? आपल्याकडे एक पद्धत आहे. 3 वर्षाचं बाळ अचानक मोठं होतं जेव्हा हे लहान बाळ येतं. कधी कधी आई वडिलांकडून या बाळाला सांगितलं जात नाही की तू दीदी होणार आहेस किंवा तू दादा होणार आहेस. मग अशा वेळेला आत्तापर्यंत मी सगळ्यात सेंटर ऑफ the attraction आहे, घरातलं सगळी लोक माझ्याकडे लक्ष देत आहेत, हे होत असताना अचानक हे असं बाळ कोणीतरी येतं आणि सगळ्यांचं लक्ष माझ्यापेक्षा त्याच्याकडे जातं. मग मला राग येतो, मग माझी चिडचिडेपणा वाढतो. मोठ्यांकडून नकळत या गोष्टी होत जातात. जर मोठे या 3.5 वर्षाच्या मुलावर ओरडत असतील, धपकावत असतील, मारत असतील, तर ते अर्थातच आपल्या सोबतच्या मित्रमैत्रिणींना पण तशाच पद्धतीनं वागतं. याचं अजून एक दुसरं उदाहरण, हे आपण लहानपणीचं पाहिलं, पण आपण थोडं मोठेपणीचं बघूया. 20 वर्षाची तरुणी, अभ्यास होत नाही, रडू येतं, खूप साऱ्या गोष्टी पेंडिंग राहिल्यात पण कशाचीच काम करायची इच्छा होत नाही आणि सारखं प्रोकास्टिनेशन होतं, म्हणून माझ्याकडे मदतीसाठी आली होती. अर्थात वैद्यकीय मदत द्यावी लागली आणि नंतर 2 महिन्यांनी आम्ही जेव्हा समुपदेशनासाठी बसलो तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट तिने नमूद केली, ती म्हणजे ती म्हणाली, मी किशोरवयीन अवस्थेत असताना माझी आई डिप्रेशनमध्ये होती आणि मला कळत नव्हतं की आईला काय झालंय.
मला एवढंच कळत होतं की तिच्या वागण्यात बदल झालाय, आधीसारखी बघत नाहीये माझ्याकडे, मला जवळ घेत नाहीये, माझ्याशी बोलत नाहीये. असं वाटायचं ना माझी किंमतच नाहीये हिला. आणि आई सारखी एका अंधारात बसलेली असायची, पप्पांवरती चिडचिड करायची. मला कळायचं नाही ही का चिडतीये. मला वाटायचं की तिनं मला इतर आयांसारखं ना विचारावं, इतर मम्मींसारखं विचारावं, जवळ घ्यावं, बोलावं, पण ती काहीच करत नव्हती. आत्ता जेव्हा या वयाला येऊन थोडं मागं वळून बघते तेव्हा माझ्या लक्षात येतं की माझी आई सुद्धा डिप्रेशनमध्ये होती. दुसरं एक उदाहरण, आठवीतला मुलगा माझ्यासमोर बसला होता आणि त्याचा बसल्या बसल्या पहिला प्रश्न होता, माझ्या आईला काय झालंय, म्हणजे माझ्या मम्मीला काय झालंय. म्हणलं का रे? म्हणलं मम्मी आधीसारखी नाहीये, बदलली आहे, एकटी राहते, लवकर टेन्शन घेते, मग मला रडू येतं पण मी रडू नाही शकत, मग पप्पांना वाईट वाटेल ना म्हणून मी रडत नाही. मुलं आपल्याला बघत असतात, मुलं आपल्याला बघून समजत असतात की ह्यांच्यात काय बदल होतोय. आपल्या वागण्यातल्या बारीक सारीक बदलांना मुलं कायम साक्षीदार असतात. आपल्याला जरी वाटलं की मुलांना फार काही कळत नाही तरी मुलांचं लक्ष असतं. आपल्यात बदललेला टोन, झालेली अस्वस्थता, शारीरिक बदल हे सगळं मुलं टिपत असतात.